तर हे बघा मित्रांनो, आता आमची झालेली आहे कावड रेडी, तुम्हाला दाखवतो.
नमस्कार, हर हर
महादेव. हे आमचे सचिव, उपाध्यक्ष. इकडे बघा तयारी कशी चालू आहे कावड बांधण्याची. खूपच मेहनती मुलगा, खूपच.
अमय भाऊ टारफे आमचा आधारस्तंभ. जय महाकाल.
जय महाकाल. बघा किती तकलीफ होत आहे इथं बांधण्यासाठी, तरी पण बांधतच आहे.
तयारी तरी पूर्णपणे झालेली आहे. आता कावड बांधण्यात येत आहे. अवघ्या 10-15 मिनिटात आपण इथून रवाना होईल. मकरध्वज
काय बोलू इच्छिता?
कावड दरवर्षीप्रमाणे याही वर्षी खूप चांगलं नियोजन करत आहे.
हा, अजून हर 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 हर.
हर हर महादेव.
हे इकडले बाहेर आहे सगळेजण. हे आमचे अध्यक्ष. पुन्हा एक कार्यकर्ते सागर पतंगराव.
नमस्कार.
हर हर. ये भी है हमारे साथ. चल घे. बघा मित्रांनो, कावड आणायचे परिणाम आमचे. अर्धे अर्धे जण बसत आहे खाली. हे बघा, कुणाल जाधव, अर्धे मेंबर आमचे पाया दुखत आहे. इकडे पण बघा, इथं थोडासा रेस्ट रेस्ट घेण्यात येत आहे, रेस्ट, कारण पाय पाय खूप बेकार आमचे जळत आहे.
आपल्या पायात
ती आमची कावड राहिली आणि आम्ही इतक्या मागे. वरून खूप ऊन पण आहे, त्यामुळे आमचे पाय पण जळत आहे. हर हर महादेव. आमच्या कावडचे मेंबर बघा मित्र, हे बघा, हे पाया जळण्याचा परिणाम म्हणून गवता गवताना जात आहे आम्ही. धर्मो रक्षती रक्ष. ओ काटा घुसला रे. बघा गाडीवर, अरे गाडीवर कस काय, काय म्हणते तुमच्या पाया?
चालून पहा आमच्यासोबत, तुम्हाला समजून जाईल. काय आज पाया आमच्या पायाला भुकली आहे.
बघा मित्रांनो, एवढे पाय त्या गवताने उभं राहत आहे. हे आमचे हिरो आहेत विपुल पापिनवार. बघा बघा इकडे बघा, हे हिरो लक्षात ठेवा यांना. मूवी पण येऊन गेलेली आहे.
आखरी तास.
आखरी सास यांच्या पिक्चरचं नाव आहे. बघा बघा, गवता गवताना जातात.
नाही उचलली, कुठं आलो आता ते बाहेर झडाई.
तर बघा मित्रांनो, होळी गावात थांबलेलो आम्ही सगळेजण नाश्ता करण्यासाठी. बघू शकता, चहा पिण्यासाठी.
फुकटचं आहे म्हणून केवढे मागायले तर.
खूप चांगलं नियोजन ठेवलेलं आहे. चाय, ए, चाय कोणाकडून आहे चाय? ए, रवी भाऊ राठोड यांच्याकडून आज चहा आणि उसळ स्पॉन्सर होती.
नंतर का धन्यवाद. भेटते भेटते.
तर बघा मित्रांनो, फायनली आम्ही आणलेली आहे कावड पुसदमध्ये. तुम्ही बघ, कान्हेश्वर ते पुसद, मकरध्वज कावड ग्रुप पुसद. अरे ए सागऱ्या.
इथे नाच, इथे नाच.
DJ Remix.
DJ Saurabh Ade.
बोले जिसे बना बना डाला.
त्याला खाली उतराव, खाली खाली खाली.